नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही नोकरीत तर आहात, परंतु तुम्हाला नोकरीचे काहीच सौख्य नाही, अंतर खूप लांब आहे, प्रवासाचा त्रास आहे किंवा नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा खूप मानसिक त्रास आहे, सतत अपमान होत आहे किंवा खूप लांब बदली झालेली आहे, कौटुंबिक सौख्य सर्व हरवलेले आहे. अशा वेळेस काय करायचे त्याचा उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दासगणू महाराजांनी लिहिलेला श्री गजानन विजय या ग्रंथातील 19वा अध्याय तुम्हाला सलग 21 वेळा वाचायचा आहे. त्याची 21 पारायणे करायची आहेत. ती तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. दररोज 3 अध्याय वाचून तुम्ही 7 दिवसात हे काम पूर्ण करू शकता किंवा दररोज एकच अध्याय वाचून तुम्ही सलग 21 दिवसात हे काम पूर्ण करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ते ठरवायचे आहे, परंतु सलग अखंडित होणे महत्त्वाचे आहे. शक्यतो एकच जागा ठरवा. शक्यतो एकच जागा ठरवून एकच वेळ ठरवून तुम्हाला तुपाचा दिवा लावून वाचनास बसायचे आहे. वाचनाची सुरुवात मात्र गुरुवारपासून करायची आहे. 21 वेळा वाचन झाल्यानंतर तुम्हाला त्याचे उद्यापन करायचे आहे. ब्राह्मणास बोलवून भोजन द्यायचे आहे. तुम्हाला भोजनामध्ये भाकरी, पिठले आणि कांदा हे पदार्थ मात्र आठवणीने ठेवायचे आहेत. आणि शक्यतो तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी आरती करून ब्राह्मणाला भोजन द्या किंवा नसेल तर तुम्ही शिधा दिला तरी चालेल. अशा पद्धतीने जर तुम्ही उद्यापन केले आणि जर तुम्ही पारायण केले तर खात्रीने गजानन महाराजांच्या कृपेने तुमचे सर्व प्रश्न सुटतील. तुम्हाला नोकरीत नक्की सौख्य लाभेल. हा मी रोकडा अनुभव घेतलेला आहे आणि बऱ्याच जणांना ह्या प्रश्नावर ह्या उपायाने तोडगा मिळालेला आहे, सौख्य मिळालेले आहे. अशाच पद्धतीचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी उपाय, तोडगे, मंत्र, स्तोत्र किंवा उपासना याची माहिती हवी असेल तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.